मित्र हो, सप्रेम जय भारत. मी Vijay Danane आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतोय. ज्या विचारांना मी जात आहे ते सगळे विचार हे पुरोगामी चळवळीचे विचार असल्यामुळं डावी आणि उजवी बाजू थोडंसं मांडायला अडचणीचं होतं आहे. प्रामुख्यानं दलित चळवळीमध्ये बऱ्याच चळवळ्या आहेत, ज्या चळवळीमध्ये आम्ही जी चळवळ राबवली ती सन्माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेबांच्या नेतृत्वाखाली, ज्यामध्ये दलित महासंघ आहे, स्पेशली बहुजन समता पार्टी आहे, ज्याचा मी जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून आता सध्या काम करतोय. मित्रो, मी बरेच दिवस या चळवळीमधला एक संशोधनाचा विषय म्हणून मी माझं स्वतःचं मत मांडत असतो. मी तन मन धन अर्पण करून माझी भूमिका अगदी प्रामाणिकपणे मांडलेली आहे की लोकशाही असणाऱ्या या भारत देशामध्ये स्वतंत्र अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलेले आहेत. प्रत्येकजण आपलं स्वतःचं मत मांडू शकतो, प्रत्येकजण आपली स्वतःची भूमिका घेऊ शकतो. आणि या भूमिकेतून मी जात असताना माझ्यावर काय जी जबाबदारी आहे ती जबाबदारी मी स्वीकारण्याचा किंवा ती पेलण्याचा आटोकाट आणि सर्वोत्परी प्रयत्न करेन असं मला वाटतंय. माझी भूमिका कशी असेल मला माहीत नाही, पण ती योग्य असेल एवढं निश्चित मी सांगू शकतो. कारण या लोकशाही असणाऱ्या देशामध्ये जी आपण भूमिका घेणार आहे ती भूमिका सर्वांगीण विकासासाठी असेल, कार्यकर्त्यांच्या विकासासाठी असेल, प्रत्येक पदाधिकाऱ्यांना एक स्वतःचं व्यासपीठ असेल आणि ही भूमिका घेण्याचं काम येत्या काही दिवसात मी करेन, अशा पद्धतीचा थोडासा आढावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे.